लाईव्हमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. काल आपण वास्तुशास्त्र विषयी लाईव्ह ऐकलं, त्यामध्ये काही घराच्या बांधकामासंदर्भात माहिती दिली. वास्तुशास्त्रानुसार कुठं विहीर असावी वगैरे आपल्याला माहिती मिळाली का? आजच्या भागामध्ये आपण आता बांधकाम चालू केलं आहे आणि नवीन वास्तू बांधतोय, तर त्यासाठी जे साहित्य लागतंय ते सर्व साहित्य आपण नवीनच वापरायचं आहे. जुन्या घराचं लाकूड अगदी चांगल्या स्थितीत जरी असलं तरी ते दारा खिडक्यासाठी वापरू नये, कारण जुन्या वास्तूतील काही अप्रिय घटना नवीन वास्तूत पुन्हा घडण्याची शक्यता असते. जुन्या वास्तूतील मुख्य प्रवेशद्वार, फरशा, टाईल्स, किचन ओटा साहित्य, विटा, जुने डबर नवीन बांधकामात वापरू नये. जुने लाकूड असल्यास ते विकावं आणि त्याच्या पैशात नवीन लाकूड घेऊन दरवाजा, खिडक्याच्या चौकटी बनवाव्यात आणि लाकडाचा जास्तीत जास्त वापर करावा, कारण लाकूड हे विद्युत प्रतिरोधक आहे. सागवान लाकूड अतिशय महाग असल्याने साल, हळदू, कळम, आंबा वापरले तरी चालेल. त्यानंतर कोणत्याही परिस्थितीत घर बांधकामात फर्निचर करताना काटेरी वनस्पती, बाभळीचे लाकडं वापरू नये. त्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी निर्माण करतात आणि बाभळा राक्षसी प्रवृत्तीचं बाभूळ म्हणून त्याला आपण देणगी दिलेली आहे. त्यामुळं सुतार जे बाभळीचा फक्त रंधा बनवतात सुतार लोक, कारण राक्षससारखी शक्तिमान आणि भरपूर काम करण्याची ताकद तो बाभळीचा रंधा देतो. आणि केवळ स्वस्त मिळते म्हणून कमी प्रतीचे साहित्य बांधकामासाठी न वापरता पारखून निरखून घ्यावं. त्यानंतर हे झालं बांधकाम साहित्याच्या बाबतीत. त्यानंतर अभियांत्रिकी आणि स्थपती म्हणजे इंजिनियर निवडायचा तर हुशार तज्ज्ञ आर्किटेक्ट यांच्याकडून नवीन घराचा सुटसुटीत वास्तुशास्त्राप्रमाणे प्लॅन करावा, त्यामुळे बांधकामात चांगला वेग येतो. बांधकाम करताना कोणतीही घाई गर्दी करू नये. शुभ नक्षत्र, शुभवार यांची सांगड घालून काम सुरू करावे, कारण घाई केली तर घोटाळा होतो. एखादे काम सुरू झाले की त्यात अकारण खंड पडू देऊ नये. काम लवकर करा असा कामगारांना आग्रह करू नये आणि रात्री शक्यतो बांधकाम करू नये.
बांधकामाचं जे साहित्य आहे ते शक्यतो नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवावं. त्यासाठी थोडंसं नैऋत्य बाजूला लहानसं आऊट हाऊस बांधा. ते वायव्य कोपऱ्यात जरी बांधलं आऊट हाऊस तरी चालतं, परंतु शक्यतो वायव्येला नसावं, कारण वायव्येला जर बांधकाम आऊट हाऊस ठेवलं तर साहित्य चोरीला जाण्याची भीती असते. आणि आग्नेयला जे आऊट हाऊस आहे तिथं तुमच्या वॉचमनला ठेवा. नैऋत्यला जर आऊट हाऊस असेल तुमचं तर त्याच्यात वॉचमन ठेवू नका शक्यतो, कारण मग काय होतं, ते वॉचमन आहे ना मालकावर शिरजोर होतो, मालकावरच रुबाब करतो, असा प्रकार आहे. आणि आता आपण पहिल्यांदा बोर विहीर घेतल्यानंतरच आऊट हाऊस करावं आणि बांधकाम सुरू करण्याऐवजी कंपाऊंड वॉल जर अगोदर केलं तर सगळ्यात फायदेशीर राहतं. नंतर त्यासाठी वापरलं जाणारं लोखंड मटेरियल याचं अभियांत्रिकी सल्ल्यानेच वापरावं, हे पण अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता आपल्याला पहिल्यांदा जर कंपाऊंड बांधायचं असेल तर कंपाऊंड वॉल आणि गेट त्याला जर आपण केलं तर नंतर आतली वास्तू आपल्याला सुरक्षित बांधता येईल. आणि कंपाऊंड वॉलचं बांधकाम करताना संपूर्ण जागेची बाउंड्री हद्द आखून घ्यायची. नंतर आग्नेय नैऋत्य कोणत्या कोपऱ्यात जर कोस येत असेल तर तो कोस काढून टाकायचा, कोसात बांधकाम करू नये. त्यानंतर भरणी, कृत्तिका, मघा, आश्लेषा, विशाखा आणि मूळ इत्यादी नक्षत्रावर वाईट योग वर्ज्य करून सोमवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवारी खोदकामास पाया खोदण्यास सुरुवात करावी. प्रतिपदा, पंचमी, षष्ठी, दशमी, एकादशी व पौर्णिमा सर्व तिथी पाया खोदण्यासाठी शुभ मानल्या जात आहेत. विष्टीकरण असेल तर कोणतंही बांधकाम खोदकाम करू नये. कंपाऊंड वॉलचं बांधकाम करताना आग्नेय दिशेकडून नैऋत्य दिशेकडे खोदकाम करावे आणि पाया कडक लागेपर्यंत खोदावं. साधारण 3 ते 4 फूट पाया तरी त्याला कडक लागला पाहिजे. नंतर कंपाऊंड वॉलचं जे बांधकाम करणार आहे तुम्ही पाया झाल्यानंतर, तर ते करताना मात्र नैऋत्य कोपऱ्यापासून आग्नेय कोपऱ्यापर्यंत यायचं आहे. म्हणजे नैऋत्यहून आग्नेयकडे सुरुवात करायची, अशा पद्धतीने ते बांधकाम चालू करायचं. संपूर्ण कंपाऊंड लेवलचं बांधकाम जमीन लेवलपर्यंत बांधून आणावे, त्याची वॉटर लेवल काढावी. नंतर त्यात ज्या भिंती आहेत त्या दक्षिण आणि पश्चिमेकडच्या भिंती उत्तर आणि पूर्व भिंतीपेक्षा जाड आणि उंच असाव्यात. दक्षिण आणि पश्चिमेच्या भिंती शक्यतो डबर, दगड, सिमेंटने बांधल्यास फायदेशीर ठरते. कंपाऊंड वॉल दक्षिण पश्चिम भीतींना मोठे तडे जाणे चांगले नसते. तडे जाणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. नंतर आग्नेय नैऋत्य कोपऱ्यातील जर वॉल कंपाऊंडचं काम असेल तर ते काटकोनाचं असायला पाहिजे, कुठेही कोस वगैरे नको. उत्तर पूर्व भागातील कंपाऊंड वॉल नेहमी कमी जाडीचे आणि विटाचे सुशोभित करावे. कंपाऊंड वॉलला डिझाईन करताना क्रॉस घेऊ नये, तिरके घेऊ नये, स्वस्तिक काढू नये. ईशान्य उत्तर बाजूस प्रकाश येण्याकरता खिडक्या वगैरे असल्यास उत्तम. नैऋत्य कोपऱ्यातील भिंत इतर कोपऱ्यापेक्षा उंच असावी. त्यानंतर वॉल कंपाऊंडला आपल्याला पूर्व आणि उत्तर बाजूला जर गेट टाकलं तर आपल्याला घरात त्या प्लॉटमध्ये किंवा त्या प्लॉटमध्ये समृद्धी आणि ऐश्वर मिळतं. पूर्व आणि पश्चिम असे दोन गेट असल्यास समृद्धी मिळून वंशवृद्धी होते. वॉल कंपाऊंडच्या उत्तर पश्चिम भागात दोन गेट असल्यास धनवृद्धी होते. पूर्वेस गेट असले तर समृद्धी मिळते, उत्तरेस असेल तर धनवृद्धी मिळते. पश्चिमेस गेट असल्यास तुमचा काही वर्ष व्यवसाय तेजीत चालतो, परंतु नंतर तो हळूहळू कमी होतो. दक्षिणेकडं शक्यतो गेट नसावा असेल तर तुम्हाला अडचणीला सामोरं जावं लागतं. हे झालं आपलं कंपाऊंडच्या संदर्भात. आणि कंपाऊंडला जर दोन बाजूने रस्ता असेल तर दोन गेट असणं वॉल कंपाऊंडला अतिशय फायदेशीर आहे. अशा पद्धतीने आपण आपलं कंपाऊंड करून घ्यायचं, कंपाऊंड वॉल, आणि नंतर मग आतल्या बांधकामाची सुरुवात करायची. नंतर आता तुम्ही बांधकाम करताना जी मोकळी जागा सोडतो आपण ती पूर्व आणि उत्तर बाजूस जास्त मोकळी जागा सोडा आणि पश्चिम आणि दक्षिण बाजूला कमीत कमी जागा सोडावी. आणि पूर्वेला जागा सोडली तर सूर्यकिरण त्या बाजूने येतात, प्रकाश चांगला येतो.
आणि जे घर बांधतो त्याला चारी बाजूनी जागा, मोकळी जागा सोडणं अतिशय महत्त्वाचं आहे. नंतर जी प्लिंथ आहे वास्तूची, म्हणजे ते बांधकामाचा गट आहे, त्या गटाचा जोता किमान 2 ते 4 फूट असावा. कंपाऊंड वॉलचा आधार घेऊन कोणताही बांधकाम, आउट शेड, गॅरेज नसावं. नंतर जागेचा जो ईशान्य कोपरा आहे त्याच्यात विहीर, bore, underground water storage tank, पाण्याचा हौद, बगीचा, कारंजा, हिरवळ, तुळशी वृंदावन इत्यादी घराच्या प्लिंथ लेवलपेक्षा म्हणजे जोतापेक्षा कमी उंचीवर असावे. कंपाऊंडच्या गेटसमोर विहीर, पाण्याचा हौद अथवा बोरिंग नसावे, ते थोडे बाजूला असणं गरजेचं आहे. जर तुमचा समजा शेतकरी असाल तर जागेच्या वायव्य खंडात गुरांचा गोठा, धान्याचे गोडाऊन, विक्रीचा माल, त्याचे गोडाऊन, मोटार गॅरेज असं जर आपण केलं तर फायदेशीर ठरतं. त्यानंतर आपली जी मुख्य वास्तूची रचना आहे तर ती जी रचना आहे तर ती असावी: ईशान्येला देवघर, पूर्वेला स्नान मंदिर, आग्नेयेला स्वयंपाकघर, उत्तरेला भांडारगृह म्हणजे साठवणीची जागा. आग्नेय आणि पूर्वमध्ये आपला किचन पाहिजे. अशा पद्धतीने आपण आपल्या घराची रचना करावी, कारण ती वास्तुशास्त्राप्रमाणे असावी. आपण आपल्या मुख्य वास्तूची रचना जी करतो वास्तुशास्त्राप्रमाणे, त्यामुळं त्या घरामध्ये राहणाऱ्या कुटुंबाला चिरकाल सुखसमृद्धी, ऐश्वर मिळतं. याकरता वास्तुशास्त्राप्रमाणे बांधकाम आणि प्लॅन करणं गरजेचं आहे. वास्तू हे फक्त आपल्याला निवाराच नसून आपल्या जीवनातला आनंद वगैरे सर्व आपल्याला त्या वास्तूमुळे मिळतो. आणि वास्तू एक आपलं म्हणजे नेहमीचं ठिकाण असल्यामुळं राहण्याचं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. वास्तू चांगली असेल तर तुमच्या उद्योगात, व्यवसायात, नोकरीत तुमची प्रगती होते. हे अशा पद्धतीने आपल्याला वास्तूची रचना वास्तुशास्त्राप्रमाणे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता पहिल्यांदा आपण स्वयंपाकघराचा विचार करू. मुख्य जी वास्तू आहे तुमची, त्या वास्तूच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तुमचं स्वयंपाकघर म्हणजे किचन रूम असावा.
नंतर घराच्या पूर्वेकडं तोंड करून आपला किचन ओटा आला पाहिजे. आग्नेय कोपऱ्यात प्रमुख किचन ओटा असणं, पूर्व आग्नेय कोपऱ्यात. हा ओटा पूर्व दक्षिण भिंतीस एकदम खेटून नसावा, थोडंफार अंतर 1-2 इंच तरी सोडलं पाहिजे, 1 इंच तरी सोडलं पाहिजे. त्यानंतर अत्यावश्यक वस्तू के सेल्फ करावेत. गॅस आणि शेगडी जी आहे तुमच्या किचनमधली ते ओट्याच्या आग्नेय कोपऱ्यात थोडी दोन्ही बाजूनी जागा सोडून असावी. किचन ओट्या शेजारी दक्षिण भिंतीकडे मिक्सर ग्राइंडर ठेवण्यास एक लहान एल शेप ओटा केला तरी चालू शकतो. नंतर किचन होतं ना धुण्या भांड्यासाठी, तर ते ईशान्य कोपऱ्यात असावं. त्याचप्रमाणे माठ, पिण्याची भांडी हे ईशान्य किंवा उत्तर भागात असावे. स्वयंपाकघराच्या दक्षिण आणि पश्चिम बाजूस जीवनावश्यक वस्तू, मसाल्याचे पदार्थ, अन्नधान्य साठवणीचे डबे. स्वयंपाकघराचे दार कोपरा सोडून 4 ते 9 इंच पूर्व, उत्तर किंवा पश्चिम दिशापैकी एका दिशेस असावं. स्वयंपाकघराच्या प्रमुख दर्शनी म्हणजे दारात गेल्याबरोबर ती गॅसची शेगडी दिसू नये अशा पद्धतीने तिची मांडणी करावी. स्वयंपाकघराच्या पूर्व पश्चिम भागात 1-2 खिडक्या किंवा झरोखे असावेत. नंतर एक्झॉस्ट फॅन लावला तरी चालू शकतो. स्वयंपाकघरात मोठे असेल तर डायनिंग टेबलची व्यवस्था असावी, नसल्यास खोलीच्या पश्चिम अथवा वायव्य भागात तो डायनिंग टेबल घ्यावा. वजनाने हलक्या असलेल्या वस्तू अथवा पदार्थ जागी ठेवाव्यात, बाकीच्या दक्षिण पश्चिमेला ठेवाव्यात. स्वयंपाक करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी महिला स्वयंपाक करते किंवा जो स्वयंपाक करणारा माणूस आहे त्याचं तोंड पूर्वेकडं असावं आणि त्यांनी पूर्वेकडं तोंड करून स्वयंपाक करावा. स्वयंपाकघरातल्या ज्या भिंती आहेत त्यांच्या फरशीचा रंग शक्यतो पिवळा, नारंगी, तपकिरी अथवा लाल असावा. काळा रंग शक्यतो वापरू नये. ईशान्य कोपऱ्यात स्वयंपाकघर असू नये, असल्यास जीवनात नुकसान निर्माण होतं, मानसिक अस्वस्थता निर्माण होते. पश्चिम दिशेकडील स्वयंपाकघर थोड्याफार प्रमाणात चालू शकते. त्यानंतर नैऋत्य कोपऱ्यात जर किचन असेल तर संघर्षमय जीवन जगावं बनतं, आजारपण वाढतं. अशा अत्यंत आणि अग्नीपासून घरातल्या लोकांना जळणे, भाजणे, चटका लागणे असा त्रास होतो. नंतर आता स्वयंपाकघरातलं जे फ्रीज आहे ते फ्रीज कुठं ठेवायचं हे पण महत्त्वाचं आहे.
स्वयंपाकघरातलं फ्रीज हे आग्नेय दिशेला ठेवू शकता तुम्ही. दक्षिण, पश्चिम अथवा उत्तरेला ठेवा. शक्यतो तुमचं जे फ्रीज आहे ते ईशान्य कोपऱ्यात ठेवू नका. ईशान्य कोपऱ्यात आपली पाण्याचं सेप जो आहे किचनमधलं, तर पाण्याचं जे नळ आहे, धुण्या भांड्याची जागा ती असणं आवश्यक आहे. आणि शक्यतो वायव्य कोपऱ्यात तुमचं स्वयंपाकघर नसावं. जर वायव्य कोपऱ्यात स्वयंपाकघर असेल तर तुमचा खर्च, स्वयंपाकाचा जो खर्च आहे तो अफाट वाढतो आणि तुमची प्रगतीचा वेग मंदावतो. कुणाला पैसे दिलेत ते लवकर उसने मिळत नाहीत. त्यामुळं ह्या बाबीचा म्हणजे विचार करा. उत्तरेला स्वयंपाकघर पण नसावं. उत्तर हे कुबेराची स्थान आहे, दिशा आहे. त्यामुळं त्या बाजूला जर तुमचं स्वयंपाकघर असेल तर स्वयंपाकाचं जे अन्नधान्य, किराणा याला जास्त खर्च लागतो आणि तुमचं आर्थिक नुकसान होतं. त्यामुळं ते उत्तरेला नसावं. नंतर तुमचं जर वायव्य कोपऱ्यात जर स्वयंपाकघर आणि किचन ओढा असेल तर मग काय होतं की त्या ठिकाणी तुमच्या घरामध्ये पाहुणे भरपूर येतात, पण जेवून खाऊन जातात मस्तपैकी आणि स्वयंपाक करणारा स्वयंपाक करतच राहतो. इथपर्यंत आपल्याला स्वयंपाकघराची, किचनची माहिती दिली. यानंतरची माहिती देऊ.
काय आज काय झालं पाहतो.
काय नाही, बाहेर गेलतो आज.
मला काहीच नाही आलं. मी आज आता समजलो आज आता.
लाईट म्हणलं.
जोडली बरं का काल.
जोडले का?
हा, काल ते सापडत होतो.
आलता ते?
हा. ते पांड्याला म्हणा आता बाहेरची लाईट बंद केली का? त्याला टाइम नव्हता.